बदलापुरातील मांजर्ली भागात असलेल्या शिवपार्वती कृपा सोसायटीच्या रहिवाशांना दररोज गुडघाभर साचलेल्या सांडपाण्यातून वाट काढावी लागतीये. या सोसायटीच्या आवारातील सांडपाणी आणि पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी असलेला नैसर्गिक नाला खासगी जमीन मालकानं बंद केल्यामुळं सोसायटीच्या आवारात घाणीचं साम्राज्य आणि दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे डासांची संख्या वाढल्यानं रोगराई पसरण्याची भीती निर्माण झाली असून इमारतीतले अनेक रहिवासी आजारी पडतायत. दोन दिवसांपूर्वी बदलापुरात जोरदार पाऊस झाला. पंधरा मिनिटं पडलेल्या पावसामुळे या ठिकाणी गुडघाभर पाणी साचलंय. या पाण्यात सापही निघत असून दोन जणांना सर्पदंश झाल्याचे प्रकारही घडलेत. लहान मुलांनाही या दूषित पाण्यातून चालावं लागतंय. या सोसायटीच्या बाजूला असलेली जय गणेश सोसायटी तसंच बाजूच्या चर्चमध्येही अशाच प्रकारे पाणी साचतंय. याबाबत वारंवार नगरपालिकेकडे पत्रव्यवहार करूनही पालिका अधिकाऱ्यांनी कार्यवाही केलेली नाही असा आरोप स्थानिक रहिवाशांनी केलाय. त्यामुळे सोसायटीतले रहिवासी अत्यंत त्रस्त झाले असून आसपासच्या रहिवाशांमधूनही रोगराई पसरण्याची भीती व्यक्त होतीये. त्यामुळे लवकरात लवकर पाण्याचा निचरा करण्यासाठी पालिकेनं कारवाई करावी, अन्यथा उपोषणाचा इशारा इथल्या रहिवाशांनी दिलाय.
या पाण्यामुळे म्हणजे डास पण झालेत, मच्छर वगैरे झालेत आणि मी पण आजारी पडलेली. मी स्वतः चार दिवस ॲडमिट होती हॉस्पिटलमध्ये आणि जाता येताना मला अशी खूप भीती वाटते चालताना, कारण छोटे छोटे सापाचे पिल्लं पण फिरतात आणि अजूनपर्यंत आहेत, अजूनपर्यंत आहेत पिल्लं, ते फिरतात परत. हा हो, ते पण खाली येतं. काय करणार आम्ही, कसं राहणार कसं? दहा वेळा आम्ही तिथे म्युन्सिपाल्टीमध्ये गेलो, आमच्या अर्जांची तर अशी ढीग पडली असेल तिकडे.
पोरांना शाळेत जायला यायला तकलीफ आहे. परत रात्रीचे सामाईन विमाईन काही बी आणायला लागतं. परत असं म्हणजे खाली उतरायला सकाळी सहाला मला कामावर जावं लागतं जेवण बनवायच्या. तर मग असं म्हणजे अंधार राहतं, तर मग पाय ठेवायला भीती वाटते. म्हणजे मग काय जर झालं तर दोनदा तरी माझ्या नवऱ्याला साप चावलेला दोनदा बी. म्हणजे मीना भाऊराव पवार.
पण आता दोन ते तीन महिन्यापासून इथं आमची जे बिल्डिंगचे पाण्याची जे सगळ्या बिल्डिंग नवीन झालेल्या आहेत आणि त्यांचं पाणी आमच्या बिल्डिंगकडे कडे येतो. आणि शेजारी एका फ्लॅट फ्लॅटवाल्याचा फ्लॅट आहे, तो म्हणतो की माझी खाजगी जागा आहे म्हणून त्याने आमचे पारंपरिक तीस ते चा तीस वर्षापासून जे पाणी जात होतं त्यांनी तो नाला बुजवल्यामुळं आमच्या बिल्डिंग खाली खड्ड्यात आली आणि आज आमची बिल्डिंग पूर्ण बुडते पाण्यामध्ये. आम्ही त्याबद्दल शिवणकडे गेलो, न नगरविकास खात्याकडे जाऊन याच्याबद्दल कंप्लेंट केल्या, दोन महिने सतत जाऊन फेऱ्या मारल्यात, पण अजूनपर्यंत त्यांनी कसलीही आमची दखल घेतलेली नाही. साधे विचारपूससुद्धा करत नाहीत. किती घाणेरडे किडे बिल्डिंगमध्ये शिरत आहेत. आमची बायका पोरं फार आजारी पडायला लागलीत, काय दवाखान्याचे बिलं भरून हैराण झालो, पण नगरपालिकेवाल्याला किंवा त्या नगरविकास खात्याला जरासुद्धा बांधकाम विभागाला जाग येत नाही. हो आम्ही करतो, आम्ही पंप लावून तुमचं पाणी काढून देतो, इथं कर. मग आमच्याकडून ब भुयारी गटार योजनेचे जे तुम्ही टॅक्स रूपाने पैसे वसूल केले मग ते कसले घेतले? आमचे हजार हजार दोन दोन हजार प्रत्येक टॅक्स पावतीमध्ये कापता, टॅक्स घेता, रोड टॅक्स घेता, सगळं घेता, मग आमच्या बिल्डिंगमध्ये तुम्ही आमची सोय का करून देत नाही? पण ते जराही आमच्या अर्जाकडं किंवा कशाकडे बघायला तयार नाही, डुकून बघायला तयार नाही. तर आता आम्ही करायचं काय? तर आम्ही चोवीस जर आता जर आता त्यांनी दखल नाही घेतली तर मी स्वतः चोवीस तासाच्या जाहीर आमरण उपोषण जाहीर करतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.